नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण समान छेद असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा व अंश समान असताना अपूर्णांकाचा लहान मोठेपणा बघितला आहे. आज आपण समान छेद असताना अपूर्णांकाची बेरीज आपण बघणार आहे. काय बघणार आहे? समान छेद असताना अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ती आपण बघणार आहे. तर मग उदाहरणाद्वारे मी तुम्हाला आता समजून सांगतो, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. काय दिलं आपण? 4/19, 4/19 अधिक 5/19, 4/19 अधिक 5/19, त्याची आता बेरीज कशी करायची बघा. समान छेद असेल, छेद किती आहे? 19, समान, इथे 19 आहे, इथे 19 आहे. समान छेद असेल तर काय करायचं? छेद जशाना तसा लिहून घ्यायचा 19. काय केलं मी? छेद जशाना तसा लिहून घेतला आहे 19. बघा, कॉमन आहे दोघांचाही, छेद समान आहे. छेद काय केला मी? जशाना तसा लिहून घेतला. मग काय झालं? अंश, अंश काय करायचा? 4. सिम्बॉल कोणता आहे? प्लस. सिम्बॉल कोणता आहे? प्लस. प्लस लिहायचं. नंतर काय? 5. अंश काय? 5. काय? 4 प्लस 5 अपॉन 19. 4 अधिक 5 छेद 19. बघा, 4 अधिक 5 किती होते विद्यार्थी मित्रांनो? 4 अधिक 5 किती होते? 9. खाली किती आहे छेदात? 19. बघा, अशा प्रकारे बेरीज. याला संक्षिप्त रूप जातं काय? याला संक्षिप्त रूप जात असेल तर द्यायचं, नसेल जात तर नाही द्यायचं. ओके, याला संक्षिप्त रूप जात नाही तर मग उत्तर काय आलं आपलं? 4/19. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता पुढील उदाहरण आपण आता हे बघा विद्यार्थी मित्रांनो, मगाशी आपण दोन अपूर्णांकाची बेरीज बघितली, आता आपण तीन अपूर्णांकाची बेरीज कशी करायची ती आपण बघणार. बघा इथे काय? 3/11, 2/11, 4/11. छेद काय आहे? समान आहे. छेद किती आहे? समान आहे. छेद काय करायचा आपण? मी काय सांगितलं मागच्या उदाहरणामध्ये? छेद काय करायचा? समान असेल तर छेद जसा ना तसा लिहायचा. मग काय सांगितलं होतं? अंश, अंश कोणता आहे? 3. इथे किती आहे? 3. नंतर काय आहे? आपला सिम्बॉल कोणता आहे? सिम्बॉल प्लस, प्लस लिहायचं. नंतर कोणता अंश आहे? 2, 2 लिहिला. नंतर सिम्बॉल कोणता आहे? प्लस. नंतर काय? 4. अंश किती आहे? 4. याची काय करायची? बेरीज. 3 अधिक 2 अधिक 4. 3 अधिक 2 किती होतात? 5. 5 अधिक 4 किती होतात? 9. 9/11. याला संक्षिप्त रूप जातं काय? नाही जात. तर मग उत्तर काय येणार आपलं? हे 9/11. समजलं काय विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे, ओके. अशा प्रकारचे उदाहरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघायचो.